नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेले सर्वांचे मी पुन्हा एकदा या यूट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपले सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि अनुच्छेद आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या यूट्यूब मालिकेच्या माध्यमातून मांडत आहोत आणि संविधानाचा अभ्यास करत करत आपण भाग सहा पर्यंत पोहोचलो आहोत आणि आजच्या भागामध्ये भाग सहाचा शेवटचं प्रकरण संपवणार आहोत. तर चला लगेचच या व्हिडिओला सुरुवात करू. तर भारतीय संविधानाचा भाग सहा जो आपल्याला राज्यासंबंधित तरतुदी सांगतो आणि ज्यामधलं आजचं प्रकरण आहे प्रकरण सहा, ज्यामध्ये आपल्याला अनुच्छेद दोनशे तेहतीस ते दोनशे सदोतीस मध्ये बघायला मिळतात. मी सर्व स्पर्धकांना आणि ज्यांच्याकडे संविधानाचं आपलं हे पुस्तक आहे त्या सर्वांना सांगू इच्छिते की आपल्या पुस्तकामध्ये प्रकरण सहाची सुरुवात ही दोनशे बत्तीस पासून होते, पण सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे की प्रकरण सहा हे दोनशे तेहतीस पासून सुरू होतं आणि दोनशे सदोतीस पर्यंत हे समाविष्ट केलेले आहे प्रकरण सहा मध्ये. तर तेवढं फक्त करेक्शन आपण आपल्या पुस्तकात करून घ्यायचं आहे, कारण की दोनशे बत्तीस हे प्रकरण पाच मध्ये आहे ऑलरेडी आणि जे निरसित म्हणजे वगळला गेलेला अनुच्छेद आहे जो अस्तित्वात नाहीये, तर त्यामुळे आपल्या ह्या भागामध्ये प्रकरण सहा मध्ये सुरुवात जी होते ती दोनशे तेहतीस पासूनच होते. त्यामुळे तुम्हाला या पुस्तकामध्ये दोनशे बत्तीस नंबरचं जे अनुच्छेद आहे त्याच्या समोरची माहिती बरोबर आहे, फक्त ते अनुच्छेद चुकलेलं आहे, तिथे दोनशे तेहतीस हवं होतं. तर एवढी तुम्ही दुरुस्ती आपल्या पुस्तकामध्ये करून घ्या आणि त्याच्यानंतरचे पुढचे जे चार अनुच्छेद आहे त्यामध्ये त्या हिशोबाने तुम्हाला बदल करायचे आहेत. जसं दोनशे बत्तीसच्या जागी तुम्हाला दोनशे तेहतीस करायचं आहे, दोनशे बत्तीस क च्या जागी तुम्हाला दोनशे तेहतीस क करायचं आहे, त्या हिशोबाने तुम्हाला चेंजेस करायचे आहेत. पुन्हा आपण आपल्या व्हिडिओकडे येऊयात, ज्यामध्ये आपण प्रकरण सहाला सुरुवात करत आहोत, ज्यामध्ये जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती, कनिष्ठ न्यायालयांवर उच्च न्यायालयाचे नियंत्रण आणि न्यायिक सेवांचे स्वातंत्र्य याबाबतची माहिती देणारा आपलं प्रकरण सहा आहे, ज्यामध्ये आपल्याला दुय्यम न्यायालय हे सर्व दुय्यम न्यायालय आहे आणि याबाबतची माहिती आपल्याला या प्रकरणामध्ये बघायला मिळते. तर प्रकरण सहा मधलं पहिलं अनुच्छेद आहे ते म्हणजे दोनशे तेहतीस, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती. तर जिल्हा न्यायाधीश हे जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे प्रमुख असतात आणि याची नियुक्ती राज्यपाल उच्च न्यायालयाशी सल्लामसलत करून करत असतात. आणि याची पात्रता म्हणजे जिल्हा न्यायाधीशांची पात्रता किमान सात वर्षाचा वकिलीचा अनुभव असणे आवश्यक आहे. आणि ही नियुक्ती कार्यकारी मंडळाद्वारे म्हणजे राज्यपाल यांच्याद्वारे केली जाते, परंतु उच्च न्यायालयाचा सल्ला बंधनकारक असतो, ज्यामुळे न्यायिक स्वातंत्र्य जपले जाते. तर नियुक्तीबाबत जिल्हा न्यायाधीशांच्या नियुक्तीबाबत आपल्याला अनुच्छेद दोनशे तेहतीस मध्ये तरतूद बघायला मिळते. यानंतर त्यांच्या न्यायाधीशांची भरती आणि नियंत्रण याबाबतची माहिती आपल्याला दोनशे चौतीस मध्ये बघायला मिळते. जिल्हा न्यायाधीशांव्यतिरिक्त अन्य व्यक्तींची नियुक्ती, मग यात राज्यपाल, राज्य लोकसेवा आयोग आणि उच्च न्यायालय यांच्याशी सल्लामसलत करून करतात. अनुच्छेद दोनशे पस्तीस सांगतं की दुय्यम न्यायालयांवर नियंत्रण. मग हे नियंत्रण कशा पद्धतीचं असतं, जेव्हा जिल्हा न्यायालय आणि त्याखालील सर्व न्यायालयांचे नियंत्रण हे पदोन्नती, रजा, शिस्त या पद्धतीने या नियंत्रणातून उच्च न्यायालयाकडे असते, ज्यामध्ये अनुच्छेद दोनशे पस्तीस दुय्यम न्यायालयांना कार्यकारी हस्तक्षेपापासून संरक्षण देते. याची अंमलबजावणी कुठल्या पद्धतीने असते ते आपल्याला पुढच्या अनुच्छेदामध्ये बघायला मिळतं, ज्यात अनुच्छेद दोनशे छत्तीस सांगतं या प्रकरणात जिल्हा न्यायाधीश आणि न्यायिक सेवा या संज्ञांचा अर्थ स्पष्ट केला आहे. अनुच्छेद दोनशे सदोतीस दंडाधिकाऱ्यांना तरतुदी लागू करते. मग याची शक्ती राज्यपाल अधिसूचनेद्वारे हे नियम न्यायिक दंडाधिकाऱ्यांच्या वर्गांनाही लागू करू शकतात. मग याचं उदाहरण, काही राज्यांमध्ये कलम दोनशे सदोतीस चा वापर करून न्यायिक दंडाधिकाऱ्यांवरील नियंत्रण उच्च न्यायालयाकडे सोपवले आहे. तर प्रकरण सहा अगदीच थोडक्यात आपल्याला जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती, त्यांची अंमलबजावणी आणि इतर जिल्हा न्यायाधीशांव्यतिरिक्त इतर सदस्यांची नियुक्ती याबाबत आपल्याला माहिती देणार आहे. अगदी छोटंसं आणि तितकंच महत्वाचं. यावर आधारित एक केस स्टडी देखील होती, ती म्हणजे एस पी गुप्ता विरुद्ध भारत संघ एकोणावीसशे एक्क्याऐंशी. यामध्ये उच्च न्यायालयाच्या प्रशासकीय अधिकारांना न्यायिक स्वातंत्र्य राखण्यासाठी महत्वाचे मानले गेले. दुय्यम न्यायालय सामान्य नागरिकांसाठी न्याय मिळवण्याचा पहिला टप्पा आहे. अनुच्छेद दोनशे तेहतीस म्हणजे आजच्या भागामध्ये आपण बघितलं दोनशे तेहतीस ते दोनशे सदोतीस मध्ये न्यायिक सेवांच्या स्वातंत्र्य आणि गुण गुणवत्ता सुनिश्चित करतात आणि या प्रकरणातील तरतुदीमुळे कनिष्ठ न्यायालयाचे कामकाज कार्यकारी मंडळाच्या प्रभावापासून मुक्त राहते. तर ही होती आजच्या भागावर प्रकरण सहा वर माहिती, जे अनुच्छेद दोनशे तेहतीस ते दोनशे सदोतीस मध्ये समाविष्ट केलेले आहेत. तर आतापर्यंत आपण भाग सहा वर अनेक व्हिडिओ बनवले, तर प्रत्येक भागाचं आपण विश्लेषण प्रत्येक प्रकरणानुसार करत गेलो. तर आज हा भाग सहाचा शेवटचा व्हिडिओ आहे, तर आपण त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात की भाग सहा होता कसा आणि काय. तर भाग सहा हे आपल्याला राज्यासंबंधी तरतुदी सांगतो, ज्यामध्ये अनुच्छेद एकशे बावन्न ते दोनशे सदोतीस हे अनुच्छेद समाविष्ट आहे. तर याचा थोडक्यात आपण आढावा घेऊयात. यामध्ये भारतीय संघराज्य पद्धतीत राज्यांचे स्थान, कार्य आणि स्वातंत्र्य सुनिश्चित करते. अनुच्छेद एकशे बावन्न ते दोनशे सदोतीस राज्याच्या प्रशासकीय, कायदेमंडळ, न्यायपालिकेची रचनेची व कार्याची घटनात्मक चौ चौकट निश्चित करतात. यामधला पहिला टप्पा होता आपला तो म्हणजे अनुच्छेद एकशे त्रेपन्न ते एकशे सदुसष्ट, ज्यामध्ये आपल्याला कार्यकारी मंडळ आणि विधानमंडळ याबाबतची माहिती मिळाली होती. तर कार्यकारी प्रमुख कोण आहे याची माहिती आपण एकशे त्रेपन्न ते एकशे सदुसष्ट मध्ये बघितली, ज्यात राज्यपाल हे राज्याचे नामधारी प्रमुख आहेत, तर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ हे वास्तविक कार्यकारी मंडळ आहे. आणि विधिमंडळाचे श्रेष्ठत्व हे आपण अनुच्छेद एकशे अडुसष्ट ते दोनशे एक मध्ये बघितलं, ज्यामध्ये विधानसभेला वित्तीय आणि साधारण विधेयकांमध्ये विधान परिषदेपेक्षा अधिक अधिकार आहेत आणि राज्यपाल विधेयकांना संमती देतात किंवा राष्ट्रपतींपासून राखून ठेवतात. ही महत्वाची प्रक्रिया आपण या कलमांमध्ये दोनशे आणि दोनशे एक मध्ये बघितली. आणि यानंतर आपण बघितलं उच्च न्यायालय, जे अनुच्छेद दोनशे चौदा ते दोनशे बत्तीस मध्ये आहेत, ज्यामध्ये न्यायाधीशांची नियुक्ती, पदावरून दूर करणे आणि वेतन याबाबत कार्यकारी मंडळाच्या प्रभावापासून मुक्त करते. आणि यामध्ये नागरिकांचे हक्क म्हणजे अनुच्छेद दोनशे सव्वीस मध्ये उच्च न्यायालयाला मूलभूत आणि कायदेशीर हक्कांचे रक्षण करण्याचा व्यापक अधिकार देतात. नंतर आपण बघितलं म्हणजे आजच्याच व्हिडिओमध्ये दुय्यम न्यायालय, ज्यामध्ये दोनशे तेहतीस ते दोनशे सदोतीस मध्ये जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती, पदोन्नती आणि शिस्त यावर उच्च न्यायालयाचे पूर्ण नियंत्रण असते. यामुळे कनिष्ठ न्यायालयाचे कामकाज कार्यकारी मंडळाच्या हस्तक्षेपापासून मुक्त राहते. तर अशा पद्धतीने आपण भाग सहा बघितला तर त्याचा अंतिम सारांश बघताना आपण म्हणू शकतो की राज्यामध्ये घटनात्मक समतोल राखतो तर ह्या भाग सहामुळे कार्यकारी मंडळाला कार्य करण्याची शक्ती देऊन ते विधानमंडळाला जबाबदार ठरतो. कायदे मंडळाला कायदा करण्याचा अधिकार देऊन न्यायपालिकेला त्या कायद्याचे पुनरावलोकन करण्याची शक्ती देतो. न्यायपालिकेला कार्यकारी मंडळाच्या प्रभावापासून पूर्णपणे स्वतंत्र ठेवतो. या तरतुदींमुळे राज्याची सत्ता एका व्यक्तीकडे केंद्रित न राहता लोकशाही मूल्यांचे जतन होते आणि कायद्याचे राज्य स्थापित होते. तर अशा पद्धतीचा होता आपला भाग सहा. आणि आज झालेल्या भागावर, आज झालेल्या अनुच्छेदांवर मी नेहमीप्रमाणे तीन प्रश्न घेऊन आलेली आहेत आणि त्याची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देणार आहात याचीही खात्री आहे. तर यावरचा पहिला प्रश्न, अनुच्छेद दोनशे पस्तीस न्यायिक स्वातंत्र्य कसे रोखतो? अनुच्छेद दोनशे सदोतीस कोणत्या अधिकारांसंबंधी आहे? आणि भाग सहा राज्यातील कोणते संतुलन राखतो? तर ह्या तिन्ही प्रश्नांचे तुम्ही कमेंटमध्ये उत्तरं द्याल. या उत्तरांच्या माध्यमातून आम्हाला आणि तुम्हाला कळणार आहे की संविधान खऱ्या अर्थी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही. अशा पद्धतीने आपण भाग सहा संपवलेला आहे, त्यातली प्रत्येक अनुच्छेद बघितलेली आहे आणि असं करत करत आपला हा आजचा टप्पा पूर्ण झाला आहे. भेटूयात पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये भाग सात आणि आठ घेऊन. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.